Guys, welcome to my channel Jassi's day out. माझ्या जस्टिस डे आउट चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहोत वॉकिंगला, तर तिकडे बघूया आम्हाला काय काय बघायला भेटते, तर तुम्हाला नक्कीच दाखवेन. माझ्यासोबत निकिता ताई आहे आणि राजू येते. तर जरा आज ना थर्टी फर्स्ट आहे ना, तर तिकडे आम्ही ख्रिश्चन आळीत जातो ना वॉकिंगला, तर तिकडे मस्त लाईटिंग वगैरे असते, तर तुम्हाला दाखवते, तुम्ही बघा कंटिन्यू. आणि काय काय बावली वगैरे बनवलेलं आहे ती पण दाखवते. बघा आमच्या इकडचा गोठा, हे बघा असं डेकोरेशन केलेलं आहे मस्तपैकी. हे बघा आमच्या इकडचा स्टार्ट करते तुम्हाला दाखवायला गाईज. आणि हे असं आहे बघा, हे बघा लाईट्स. हम्म आणि हे बघा फोटोशूटसाठी मेरी क्रिसमसचं बनवलेलं आहे गाईज. हे बघा आमचा क्रॉस गाईज. हे बघा राजू आणि मी आता चालल्यात वॉकिंगला.
माणसं नाही नेत.
निकिता खूप लाजते गाईज. हे बघ कसं जिंगल बॅन जिंगल बेल असं सजलेलं आहे का गाईज. हा बघा कसा बेवडा डावडा बोवडा झालेला आहे. आणि इथे छोटासा गोठा बनवलाय बघा. इथे वरती पण आहे, तुम्हाला पुढे जाऊन दाखवते.
गाड्या
हरियम पार्कवाला बेवडा. हे बघा गाईज केवढी लाईट बघा,
तीन चार
लाईट. आणि हे बघा इथे पण असं हे सजवलेलं असती बघा हो. अजून पुढे पण तुम्हाला दाखवते. इथे पण लाईट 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 आणि तिथे त्या घराला लाईट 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 सभी घर में. आणि इथे आतमध्ये light light light.
light light light
बघा इथे पण लाईट लाईट लाईट, इथे पण लाईट. ते तुम्हाला दिसत नाही एकदम क्लोज नाही बघ, सगळे इथे लाईट लाईट लाईट. बघा लाईट लाईट. हे बघ अशा हे बघा आमच्या ख्रिश्चन आळीत आम्ही वॉकिंगला येतो, तिथे लाईटी लाईटी मस्त केलं. हे बघ हम्म. हे बघ लाईट यहाँ पे भी है लाईट, ते पण आहे, तिथे पण आहे बघ लाईट.
light light
हे बघ जशी या आपली दिवाळी तशी यांचं क्रिसमस. हे बघ इथे सगळी लाईटिंग.
या अशा काही लाईटीच्या चांदण्या या कंदल हे काही बनविले
हे बघ इथे लाईटिंग.
हे बघ कसं ही लाईट आहे ना, लांबून घोड्यासारखी दिसते. तुम्हाला लांबून दाखवायला भेटलं तर नक्कीच दाखवेन.
गो ये बघ कसं बनविलंय.
कैला यो बघ, हाया गायाचा मुंडको तरी काय आहे
खावटीला मुलगा आहे.
गा गा तोंड बघ. हे बघ असं तोंड. हे बघा, हा कुठला गो बनवेला आहे निस्ता, कोणता ऍक्टरच दिसते, धुरंधर माणसा. हे बघ ताईला लाईटी, हे बघ लाईटी लाईटी लाईटी, सगळीकडे लाईटी.
बिगर कसं बनविलंय.
नाही कुत्री. हाय गाईज, लाईटी लाईटी. हे बघ अशी. आणि आमचा तिथपर्यंत पॉइंट असतो, टर्निंग पॉइंट काय ग. हम्म, आता तिकडे बसलो का टर्न मारू परत. पण लाईट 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 लाईट, सगळी लाईट. आता ते मिसाला गेल्या सगळी जण ना. आमचा यो लास्ट पॉइंट, इथून आम्ही क्रॉस करून रिटर्न मारतो. नाही बघ, चला आता तो बघा, तो लांबून बघा कसा घोड्याचा आकाराचा दिसतो तो वाला. आणि जवळून एकदम लाईट लावलेला दिसतोय. बघ कसं वाटतं घोडा आहे. लाईट आपली कशी दिवाळी लाईट बघ कौरी. असं आमच्या नायगाव म्हणे करतान. बघा बघा मस्त लाईट लाईट. हे बघ परतीच्या वाटेला चाललो. हे बघ यो निकिता संदे माझा जावस माना कोणची गो पोरे <laughs> निकिता जावस. हे बघ स्टार बघ कसं मस्त चमकते का नाही, भारी लाइटिंग केली यावर्षी तशी. हे बघा काय, हा आत्या पंजाबी भाभी. हे बघ मुंडूक नसलेली. हा आत्या असं <laughs> तयार करायला घेतलेला आहे आत्या बोलते. बघा त्यांनी मस्त डेकोरेशन केलेलं आहे त्यांच्या घराला. हे बघा आमचं पण इकडे शेजोलातलं. And it's my last Christmas माझ्या शेजोलात. मॅटर आहे गो. काय गो पडलं ते बघा, काय गो ते Chinese bell, Bhumi making Chinese bell.
नाही मम्मी.
हे बघा गाईज, आम्ही एवढे असे बसलेले आहेत. ते तोंड लाजतात ते दाखवायला गाईज. Cheers cheers cheers.